महाराष्ट्राचे छत्रपती शिवाजी महाराज महात्मा ज्योतिबा फुले सावित्रीबाई फुले राजश्री शाहू महाराज घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्व महामानवांना विनम्र अभिवादन करतो आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यकर्ता संवाद मिळावा आणि पक्ष सुरक्षेच्या कार्यक्रमासाठी मंचावर उपस्थित असलेले तुमचे आमचे सर्वांचे नेते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष रायगडचे खासदार आदरणीय सुनीलजी तटकरे साहेब व्यासपीठावर उपस्थित असलेले अन्न आणि औषध प्रशासन मंत्री आदरणीय नरहरी जिरवाळ साहेब आवर्जून व्यासपीठावर उपस्थित असलेले आमदार आदरणीय कोसकर साहेब व्यासपीठावर उपस्थित असलेले अशोक शेठ बोपतराव भरतभाई भगत भगवान शेठ भोईल अशोक शेठ सावंत सन्मानिय मसुकर साहेब अजयजी सावंत व्यासपीठावर उपस्थित असलेले गजराजी देशमुख एकनाथजी साहेब शरदभाई कदम संतोषजी बैलभारे मधुकरजी घारे आणि खऱ्या अर्थाने ज्यांचा आपण आज सत्कार करणार आहोत त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये त्यांना त्यांचा जाहीर प्रवेश होणार आहे ते शेतकरी कामगार पक्षाचे नेते नायपूर जिल्हा परिषदेचे माजी समाज कल्याण सभापती माझे मित्र नारायणजी डानसे साहेब त्यांच्या सोबत प्रवेश करणारे पंचायत समितीच्या माजी उपसभापती जयवंतीताई हिंदोळा रवीजी दांजे साहेब त्याचप्रमाणे शिंदे शिवसेनेमधून आपल्या पक्षामध्ये प्रवेश करणारे माझे मित्र आणि रायगड जिल्ह्याचे त्यांचे युवा अध्यक्ष सन्मानीय जयेंद्रजी दे देशमुख त्यांच्या सोबत आलेले सर्व पदाधिकारी त्याचप्रमाणे भारतीय नवनिर्माण सेनेचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष सचिनजी करणूक नितीनजी खाडे सोबत आलेले सर्व प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांचा आज आपल्या पक्षामध्ये जाहीर प्रवेश होतोय त्यांचा मी मनापासून त्यांना धन्यवाद देतो त्यांचा आभार मानतो आणि समोर बसलेले माझे सर्व कार्यकर्ते सर्व पदाधिकारी सर्व माता भगिनी महिला भगिनी उपस्थित असलेले सर्व युवक वर्ग आजचा हा संवाद मिळावा म्हटलं की आपलं दुसरं पर्व सुरू होत आहे पहिला पर्व ते आपण राष्ट्रवादीमध्ये होतो मी आदरणीय तटकरे साहेब असतील महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री असतील आपण सर्वांनी विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर सामुदायिक राजीनामे दिले होते आणि आपण अपक्ष निवडणूक लढवली होती परंतु साहेबांनी आपल्या कामावर आणि आपल्या सर्व संघटनेवर विश्वास ठेवून आपल्या सर्वांचे राजीनामे नामंजूर करून आपल्याला पुन्हा एकदा राष्ट्रवादी पक्षामध्ये काम करण्याची संधी दिली मी आदरणीय साहेबांच्या मनापासून धन्यवाद व्यक्त करेल कारण काम करतात असताना अशोक शेठ भाषण करत सांगितलं सुद्धा भाऊ निवडणूक लढवत असताना साहेबांनी माझी चौकशी केली मी अशोक शेठ आपल्याला सांगेल आपण साहेबांकडे अट्ट पकडला होता या मतदार संघाची उमेदवारी आम्हाला मिळाली पाहिजे साहेबांनी खरंच आपल्याला फोन केला असता साहेबांची गाडी कर्जपूर खालापूर मधून बसुगड साहेबांपर्यंत पोहोचली असती तर आज आपण मात्र नक्की आमदार झालो असतो परंतु आपल्याला साहेबांच्या काही अडचणी होत्या त्या अडचणीला खोपुली <laughs> <laughs> खोपोलीमध्ये आपण मागे पडलो आजपर्यंत अनेक निवडणुका झाल्या प्रत्येक निवडणुकीमध्ये आपण खोपोलीमध्ये आपली नव्याण्णव पासून राष्ट्रवादीचा आमदार होते परंतु खोपोली कधी मागे राहिली नव्हती आपण सर्वांनी मिळून जर कोणापासून काम केलंच पण अजून जर आपण ताकद लावली असती तर आपल्या अपक्ष उमेदवार प्रथम आपल्या मतदारसंघाचा एक रेकॉर्ड झाला असताना आपल्या मतदारसंघामध्ये अपक्ष आमदार झाला असता परंतु आदरणीय साहेबांच्या काही अडचणी असतील साहेबांकडे मी खूप आग्रह केला होता सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांनी आग्रह केला होता परंतु साहेबांनी निष्ठेने सांगितलं मी या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा अध्यक्ष आहे मला असं चुकीचं काम करता येणार नाही मी तुम्हाला तिकीट देऊ शकत नाही मग आपण सर्वांनी निर्णय घेतला सर्वांनी सांगितलं का आपण ही आठ निवडणूक तर लढवायची आहे मग ती कशा पद्धतीने लढवली पाहिजे तर आपण अपक्ष झालं पाहिजे आपल्याला अनेक पक्षामधून सुद्धा वेगवेगळ्या ऑफर होत्या जेव्हा आपण लढीसन मिळून सर्वांची मिटिंग घेतली बाबू शेट्टेव्हा सर्वांनी सांगितलं कुठल्याही पक्षामध्ये आपल्याला प्रवेश करता येणार नाही जरवळ साहेब इथे बसणारी सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीवर आणि मुख्यतः म्हणजे आदरणीय तटकरे साहेबांच्यावर प्रेम करणारी माझी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची सर्व आली मंडळी आहे सर्व कार्यकर्त्यांनी सांगितलं आपण अपक्ष निवडणूक लढून पत्रकारांनी मला पहिला प्रश्न विचारला का अपक्ष निवडणूक लढत आली कर्जत खालापूरमध्ये कधी आजपर्यंत कधी कोणाचा विजय होत नसतो पण मी पत्रकारांना तेव्हा सांगितलं होतं माझ्यापासून विजय नक्की होईल परंतु माझं कुठं तरी चुकलं असेल माझ्या कार्यकर्त्यांनी माझ्या सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांनी मनापासून काम केलं एक अपक्ष माणसाला नव्वद हजार मतदार मिळालं भाईंचा पदाची हिशोब चांदणी चुकला होता भाईंजवळ आपली निवडणूक झाली आपल्यावर पंधराशे मतं पडली असती तर आपण आमदार झालो असतो आपल्याला ऐकून नव्वद आहे साडेतीन हजार मत आपल्याला मिळाली चौदाशे मत काहीतरी या सगळ्यांची जर बेरीज केली तर आपला सुधाकर आमदार झाला हे आपल्या सर्वांना माहिती आहे आणि या सर्व व्यवस्थेमध्ये मी ही निवडणूक पिटिशन उच्च न्यायालयामध्ये दाखल केलेले आहे कोर्टामध्ये केस चालू आहे आता जरी कोण आमदार असेल तरी तो जोपर्यंत कोर्ट निकाल देत नाही तोपर्यंत ती प्रविष्ट आहे तोपर्यंत तो आमदार म्हणाधुक करत असेल कोर्ट काय निकाल देतोय परंतु माझी जर बाजू सत्तेची असेल तर कोर्ट सुद्धा निकाल देईल पुढच्या काळामध्ये ज्यांच्या डोक्यावर टांगी तलवार आहे ती तलवार सुद्धा जे काय करायचं ते करेल आणि आपल्याला विजयापर्यंत देऊ शकते अशोक शेट आपण सर्वांनीच मनापासून काम केलं सगळ्यांनी चांगल्या पद्धतीने काम केलं मी साहेबांना सांगतो साहेब कोल्हापूर मधलं ब्याण्णव पासून तुम्ही सगळ्या कार्यकर्त्यांना ओळखता सुधाकर घराला पाडायला का तुमच्या एक सैनिकाला पाडायला सगळे आजी माजी जिल्हा अध्यक्ष सगळे एकत्र झाले होते पण डानशे साहेबांच्या भाषेत सांगितलं तर सर्वांची दमछाट केली होती बैल बदलून बदलून थोड्या थोड्यासाठी बिचारे वाचले सगळ्यांना एकत्र यावं लागलं ला। सगळ्याला कोणाकोणाच्या पायाशी दाग घसावं लागलं ला। पण मला माझ्या मतदारांच्यावर माझ्या पक्षातील कार्यकर्त्यांच्यावर मनापासून विश्वास आहे त्यांनी आजपर्यंत चांगलं माझ्यासोबत त्यांच्या मुलाच्या वयाचा मी असताना मला त्यांनी नेता मानलाय मला चांगल्या पदाची ताकद दिलाय मला त्यांनी खांद्यावर उचलून घेतलंय यापेक्षा मला आमदार झाल्यापेक्षा दुसरा आनंद कुठलाही जात आहे कारण ज्या माणसाला आमदार म्हणून आनंद नाही मी पडून सुद्धा मला आज ही एवढी मंडळी माझ्यासोबत आहे हे माझ्यासाठी आनंदाची गोष्ट आहे आपण जेव्हा बघतो आपली जावड कधी मिटिंग असते छोटीशी सभा असते तेव्हा विरोध करा गडगड गडगड पाणी प्यावं लागतं आपण बघितलं असेल जेव्हा निवडणूक झाली चालू होता एकवीसव्या फेरीपर्यंत आपण प्रत्येक फेरीमध्ये थोडं थोडं पुढे होतो काही लोकांना कॅटबरी खावी लागली बीपी चेक करावी लागली पण सुधाकर घरे तेवीस तारखेला हरला आणि चोवीस तारीला परत माझ्या ऑफिसला ऑफिस उघडला आणि सारखं सारखं सांगून सारखं काम सुरू केलं भरत काही सांगितल्याप्रमाणे प्रत्येक कार्यकर्त्यांच्या सुखात दुःखात जातो प्रत्येक समजून घेतोय प्रत्येकाच्या आळी अडचणी समजून घेतोय साहेब माझ्या तालुक्यामध्ये माझ्या मतदारसंघामध्ये आदिवासी समाज मोठा आहे विरोधी पक्षाचा दहा वर्ष आमदार आहे कर्जत नगरच्या पालिकेमधल्या महिला बघिणीला आज पण भाड्यासाठी मोर्चा काढावा लागतोय माझ्या तालुक्यामधील आदिवासी भागामध्ये आजही भाड्याची त्यांचा आहे मग अशी कोणीतरी सांगितलं अनेक मूर्ती बसवल्या शुशोभीकरण केलं म्हणजे सर्वांगीण विकास झाला असं म्हणता येणार नाही ना ना तर आपल्या मतदार अप्ला मतदारसंघात खऱ्या अर्थाने चांगली भाड्याची व्यवस्था पाहिजे आजही आपल्या कर्जत तालुक्यामध्ये पन्नास टक्केहून जास्त गावामध्ये पाण्याची जा टंचाई आहे मेबूम साहेब आजही आपल्या कर्जत तालुक्यामध्ये चांगलं हॉस्पिटल नाही चांगली शिक्षणाची व्यवस्था नाही अजून चांगले रस्ते नाहीत परंतु फक्त शो शायडिंग करायच्या अंतकरे साहेबांच्यावर थोडी टीका करायची तटकरे साहेबांच्यावर टीका केली टीका करणं आज आता पंच वार्षिकच आधी योजना आणून बसते साहेबांच्यावर टीका केली का आमचं नाव टीव्हीला येतं आम्हाला कोणतरी मोठं म्हणत परंतु अशोक शेट्टी सांगितला ज्या ज्या माणसांनी साहेबांना विरोध केला तिथे माणसं आता राजकारणामध्ये बघायला मिळत नाही पुढच्या काळामध्ये आपला इकडे सुद्धा असत झाल्याशिवाय राहणार नाही असं मी या ठिकाणी आपल्याला सांगतो कारण साहेब काम करत असताना आदरणीय साहेबांनी आपल्याला ब्याण्णव पासून कसा खलापूरला विकास दिला ज्या गावामध्ये रस्ता नाही तिथे हो रस्ता दिला आज आपली स्टेशन टाकरवाडी तिथे आपल्याला फरडची अडचण होती ती फरडची अडचण आपण हे करून तिथेही तीन दोनचा प्रस्ताव करून शहात्तर नावावर रस्ता झाला त्याच पद्धतीने वाड्या आहेत त्यांना कारण साहेबांनी तीन दोनचा प्रस्ताव पास करून ती ऑर्डर पास करून दिली त्याचंही रस्त्याचं काम अगदी चार पाच दिवसात सुरू होत आहे त्यांनाही साहेब सत्याहत्तर वर्षानंतर रस्ता मिळणार आहे त्यासाठी तुम्हाला मोठा आशीर्वाद त्यांचा मिळणार आहे साहेब मी आपल्याला एक विनंती करणार आहे माझ्या मतदारसंघामध्ये आदिवासी बांधव मोठ्या प्रमाणात राहतात पन्नास टक्क्याहून जास्त आदिवासी आहे आपण माझ्या परिसरामध्ये कशाल परिसरामध्ये शक्यतो एक चांगला आदिवासी संकुल तयार करावं आणि माझ्या आदिवासी बांधवांना त्याची पहिल्या दिवसापासून मागणी आहे त्या आमच्या तालुक्यामध्ये डाबे साहेब आदिवासी संकुल झालं पाहिजे ते ते साहेबांच्या माध्यमातून होईल असं मी आपल्याला साहेबांचे साक्षीने आश्वासन देतो पुढच्या काळामध्ये येणार असतील निवडणुकीमध्ये असेल विधानसभेमध्ये मी अपक्ष असताना हरणार असेल परंतु येणाऱ्या कार्यकर्त्यांच्या ज्या निवडणुका असतील त्या म्हणजे ग्रामपंचायत असतील पंचायत समिती असेल जिल्हा परिषद असेल नगरपालिका असतील नगरपंचायती असतील त्या निवडणुकीला ताकदीने बोल देऊन पुढच्या काळामध्ये सुद्धा जेवढ्या मतांनी कमी मतांनी पडलाय पाच कोटी मतांनी आपण या निवडणुका जिंकायच्या कामाला जाणं गरजेचं आहे कारण काम करत असताना अनेक कार्यकर्ते आपल्या पक्षामध्ये काम करत आहेत पाच वर्षामध्ये आपल्याकडे आमदारकी नव्हती या सहा महिन्यामध्ये सुद्धा आपण आमदारकी हरल आपल्याकडे कुठला पद नाही पण साहेब पक्षातला एकही कार्यकर्ता आजही माझा कार्यकर्ता पक्ष सोडून गेला नाही माझ्या सोबत आहे हा माझ्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे कारण करत असताना अनेक गोष्टी आपण बघत आलो अनेक कार्यकर्त्यांनी माझ्या पक्षामध्ये प्रवेश केला पण माझ्या पक्षातील कार्यकर्ते आपल्या पक्षातील कार्यकर्ते त्या पक्षात जाऊन प्रवेश केला आपण आजपर्यंत बघितलेलं नाही आईंनी सांगितल्याप्रमाणे साहेब अनेक आमची विकास कामे आपण करत आणणारच परंतु आपल्याला मी मनापासून विनंती करणार आहे कर्जत पटव उपनगरी या कॉरिडोरचं काम वेगाने चालू आहे आणि तिथे आता नवीन रेल्वे स्थानक होत आहे त्या रेल्वे स्थानकाला हुतात्मा इराजी पाटलांचं नाव द्यावं अशी आपल्याकडे मागणी आहे आणि आपण जास्तीचा प्रयत्न करून मी आपल्याला याचा संबंधात सर्व सांगितलं होतं आम्ही याचा भाटपुराही केलाय रेल्वे मंत्र्यांपासून आपल्यापासून सर्वांना आम्ही पत्रव्यवहार सुद्धा केलेला आहे परंतु आपण प्रयत्न करून काहीही करून ज्यांनी देशासाठी हुतात्मा दिलाय दे त्यांना मानबंदना म्हणून आपल्याला या स्थानकाला वीर हिराजी पाटील स्थानक असं नाव लावून मिळावं यासाठी आपण जास्तीचा प्रयत्न करावा असं आपल्याला मी विनंती करणार करन आहे कारण काम करत असताना या कर्जत तालुक्यामधील अनेक शूरविरोध या कर्जत तालुक्यामध्ये घालण्यात स्वतंत्र सैनिक घडले अनेक भूतात्प या तालुक्यामध्ये आहेत परंतु आपण जर हिराजी पाटलांच्या या स्थानिकाला नाव लागलं तर आमच्या तालुक्यामधील आमची सर्व समाजातील मंडळी आनंदाने उत्साहाने आपल्या पक्षाला आणि सरकारला डोक्यावर घेतील कारण आपल्याला काम करत असताना राजकारण करत असताना समाजकारण सुद्धा करणं गरजेचं आहे सर्व महापुरुष महापुरुषांना सुद्धा मानवंदना देणं गरजेचं आहे हे सर्व करत असताना आपण चांगल्या पद्धतीने काम करत आहे आणि आपण नक्की कराल असा मला विश्वास आहे या मतदारसंघामध्ये अनेक दिवस आपण बघतोय प्रत्येक ठिकाणी दादागिरी चालले हुकुमशाही चालले भ्रष्ट पद्धतीने वेगवेगळ्या निवडणुका होतात जर एखाद्याची पाच ऑफिसचा केस असेल तहसील ऑफिसचा केस असेल तर इथले लोकप्रतिनिधी फोन करून सांगतात राष्ट्रवादीच्या माणसाला अडकवा पोलीस स्टेशनला फोन करतात आता बद्दा खरं सांग मी तुम्हाला कालाच सांगितलं काही गावांच्या मध्ये छोटी मोठी भांडण होतात ज्या गावामध्ये भांडण झालं का तुम्ही राष्ट्रवादीचा कार्यकर्ता शोधला जातो राष्ट्रवादीच्या जा कार्यकर्त्यांच्यावर तीनशे दाख गुन्हा दाखल करा त्याला अडकवा परत थोडी सर्व निरोपीला जातो तोला सांगा मला बेटा माझ्या पक्षामध्ये प्रवेश करा म्हणजे तो त्याच्यावर गुन्हा केला जाणार नाही अशा पद्धतीने हबूबशाही साहेब या मतदारसंघात चालले आजपर्यंत आम्ही सहा महिन्यापासून पक्षामधून बाहेर राहतो अनेक वेळा तुमच्यावर टीका करण्याचं काम केलं तरी सांगितलं सुधाकर जाने निवडणूक लढवायला तटकरी साहेबांनी सांगितली मी सर्वांच्या साक्षीने सांगतो जर साहेबांनी मला निवडणूक लढवायला सांगितली असती आणि साहेबांचा हात माझ्या ऑोक्यावर असता तर भरतभाईने सांगितल्याप्रमाणे पंचवीस ते तीस हजार हे मताने आपण नक्कीच आमदार झालो असतो था। कारण हे सर्व करत असताना या हुकुमशाहीला साहेब कुठेतरी थांबवलं पाहिजे अनेक कार्यकर्त्यांना जात आहे दादागिरी केली जाते बऱ्याच शेतकऱ्यांच्या जमिनी बिल्डरांच्या कशात घातल्या जातात अशा पद्धतीने या मतदारसंघामध्ये काम आहेत साहेब मी आपल्याला विनंती करेन का या करेनशाही लवकरात लवकर आला घालण्याचं काम आम्ही करतो। तर करतोच पण तुमचा हात आमच्या पाठीशी राहू द्या आणि मग भरतबाईनी सांगितल्याप्रमाणे काय काय जेव्हा लागतं ते सुद्धा आपण त्यांच्या पुढच्या काळामध्ये काम नक्की त्या करू कारण जात करत नसतानी विकास करत असताना तालुक्यामधला विकास अशोक शेट्टी सांगितलं एकोणतीसशे कोटी रुपयाचा विकास झाला त्यांच्या कोणीतरी माझ्या घरामध्ये भाषण केलं होतं सुधाकर जा रस्त्याने जातात तो रस्ता सुद्धा या लोकप्रतिनिधीने केलाय अरे अजून पंधरा वर्ष तो रस्ता होणार नाही अशी त्या रस्त्याची परिस्थिती आहे मला उद्या माणस त्याच्या घरापर्यंत जावं लागतं अशा पद्धतीने इथे विकास केलाय साहेब आता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ताकद शंभर टक्के या मतदारसंघात त्या रायगड जिल्ह्यामध्ये मजबूत आहेच आता आदरणीय डानसे साहेब आणि शेतकरी कामगार पक्षाच्या बऱ्याच त्यांनी आज आपल्या पक्षामध्ये प्रवेश करतील त्याच पद्धतीने माझे मार्गदर्शक अजिरन देशमुख त्यांचे चिरंजीव जयेंद्र देशमुख आणि त्यांचे कार्यकर्ते असतील मनोहर देशमुख असतील आणि कार्यकर्ते असतील त्यांचाही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश होणार आहे त्याच पद्धतीने मनसेमधील सचिनजी आमचे करणूक खाडे यांचाही आपल्या पक्षामध्ये प्रवेश होतोय यांच्या सर्वांच्या ताकदीने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची ताकद आता डबल होणार आहे आता कुणाला घाबरण्याची गरज नाही जिल्हा परिषदेची निवडणूक येऊ द्या पंचायत समितीची निवडणूक येऊ द्या त्यांच्या ग्रामपंचायतीची निवडणूक येऊ द्या आदरणीय ठटकरे साहेब आपल्या सोबत आहेतच आणि आम्ही सर्व मंडळी आपल्या सोबत आहेत पुढच्या काळामध्ये आपण चांगल्या पद्धतीने काम करू आणि येणाऱ्या निवडणुका आपण चांगल्या मताने जिंकण्याचं सुद्धा नक्की काम करू आपल्याला सर्वांना आदरणीय साहेबांनी पुन्हा राष्ट्रवादी पक्षामध्ये घेतले आपण सर्वांनी आदरणीय साहेबांचा धन्यवाद मानले पाहिजे आजपासून आपण खऱ्या अर्थाने पक्षाचं काम ताकदीने केलं पाहिजे आणि आपण सर्वांनी आदरणीय साहेबांच्या समोरच आज सर्वांना सांगतो का आजपासून आपण सर्वांनी ताकद लावून आपल्या पक्षाचं काम मजबूत करू आणि आपल्या पक्षाची ताकद वाढवण्यासाठी सगळ्यांनी आजपासून कामाला लागू असा मी आदरणीय साहेबांना शब्द देतो आणि माझं लांबलेलं भाषण थांबवतो जय हिंद जय महाराष्ट्र जय राष्ट्र